तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या, तुमच्या समोर दिल्यात, मान्य करा. मग ते नावं पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत, शिव्या देणारे ते माहिती आहे. आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं आणि तुम्ही जातीकडून वाढायला लागले तुमच्या? त्याला नाही सोडू शकत मी. हो, तुम्ही त्याच्या जवळ जा, लांब जा, मला नाही देणं घेणं, मी त्याला नाही सोडू शकत. त्यांनीच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात इथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधव आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळनेच केलंय. ते नाही सुटू शकत. हा, तुम्ही त्याच्याकडून राहा नाही तिकडून राहा, आमची भूमिका आहे. तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळं तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या 4-5 जणांकडून. शेवटी तुमची इच्छा, पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेचं काय?
आम्ही जातीवादी करतो असं तुमचा आरोप आहे, मात्र.